तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
चलो स्कूल चले हम, पण चिखलातून चालत. जळगाव जामोद तालुक्यातील करी विठ्ठलदास राठी नगरमध्ये एका हळव्या प्रश्नाने लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. चिमुकल्यांना शाळेपर्यंत जाण्यासाठी इतका त्रास का सहन करावा लागत आहे? सरकार विविध भौतिक सुविधा देण्याचे आश्वासन देत असते, पण वास्तवात राठी नगरमधील मुलांना अजूनही चिखल आणि खड्यांनी भरलेल्या रस्त्यांतून वाट काढत शाळेत जावे लागते. स्कॉलर इंग्लिश स्कूल ही खास विद्यार्थ्यांसाठी उभारलेली शाळा असूनही त्या दिशेने जाणारा रस्ता अत्यंत खराब स्थितीत आहे. नगरपालिकेचा निष्काळजीपणा, पालकांचा संताप. स्थानिक रहिवासी आणि पालकांनी यापूर्वीही अनेकदा नगरपालिकेला तक्रारी केल्या आहेत. इंटेक्स फॉर्म भरून देखील काहीच सुविधा मिळत नाही. पावसात तर परिस्थिती अधिकच बिकट होते. चिखलाच्या दलदलीतून चालत जावे लागते आणि त्यामुळे मुलांचे कपडे मळतात, बूट खराब होतात. शाळेत पोहोचण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना थकवा येतो. इतक्या कष्टाने शिक्षणासाठी जाणाऱ्या या चिमुकल्यांचा विचार कोणी करत नाही, हे दुर्दैव आहे. भोळ्या चिमुकल्यांची मोठी विनंती. स्कॉलर स्कूलमधील मुलींनी आणि शिक्षकांनी मिळून एक विनंती केली आहे, किमान आमच्यासाठी तरी रस्ता नीट करा. त्यांच्या डोळ्यातील आशा आणि तोंडावरील निरागसता सरकारला जाब विचारते. या परिसरातील अनेक मुले घसरून पडली आहेत. नाल्याची व्यवस्था नाही, त्यामुळे पाणी रस्त्यावरून वाहते. काही वेळा पालकांना मुलांना शाळेत सोडण्यासाठी स्वतःची कामं सोडून यावे लागते. आवाज द्या, आवाज पोहोचवा. राठी नगरमधील मोहल्लेवासी आणि स्कॉलर इंग्लिश स्कूलचे स्टाफ यांनी एकत्र येऊन प्रशासनाकडे आवाहन केले आहे, आमचा आवाज ऐका. त्यांनी स्पष्ट सांगितले की रस्ता व नाल्याचे कामे नाही तर भविष्यात आंदोलन करावे लागेल. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण परिसर त्रस्त आहे. मुलांचे शिक्षण आणि सुरक्षितता दोन्ही धोक्यात आले आहे. शेवटी एक अपेक्षा, कृती व्हावी. चलो स्कूल चले हम हे फक्त घोषवाक्य न राहता त्यामागे कृतीही व्हावी ही राठी नगरवासियांची अपेक्षा आहे. शाळा ही मंदिरासारखी जागा आहे, जिथे जाणारा मार्ग सन्मानाचा आणि स्वच्छ असावा. सरकार व प्रशासनाने त्वरित या मुलांच्या आवाजाकडे लक्ष द्यावे आणि त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात अडथळा बनलेल्या रस्त्याची दुरुस्ती करावी, हीच विनंती आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.